नमस्कार, आज आपण पाहणार आहोत माता सरस्वतीची संपूर्ण कथा, वसंत पंचमीचे महत्त्व, सरस्वती नदीचे रहस्य आणि वसंत पंचमीची विधी. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर पाहूया सरस्वती मातेची कथा. जय श्री हरी. हरिओम मित्रांनो, या व्हिडिओमध्ये माता सरस्वतीची उत्पत्ती आणि तिचे महत्त्व यावर आधारित पौराणिक कथा सांगितली आहे. या कथेचा संपूर्ण सारांश खालीलप्रमाणे आहे. माता सरस्वतीची उत्पत्ती आणि महत्त्व. या व्हिडिओमध्ये माता सरस्वतीची उत्पत्ती कशी झाली आणि तिने सृष्टीला कशा प्रकारे पूर्णत्व दिले हे सांगण्यात आले आहे. प्रमुख मुद्दे आणि कथासार. सृष्टीची अपूर्णता. सुरुवातीला जेव्हा ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केली तेव्हा सर्व काही स्थिर आणि शांत होते. नद्या वाहत होत्या पण त्यांचा आवाज नव्हता. पक्षी होते पण ते गाऊ शकत नव्हते आणि मानवाकडे संवादासाठी भाषा नव्हती. सृष्टी सुंदर होती पण निर्जीव वाटत होती. सरस्वतीचे प्रकटीकरण. ही शांतता दूर करण्यासाठी आणि सृष्टीला आवाज देण्यासाठी माता सरस्वती प्रकट झाली. तिने तिच्या वीणेचा झंकार छेडला आणि संपूर्ण ब्रह्मांडात आवाजाची लहर पसरली. नद्या झुळझुळ वाहू लागल्या, पक्षी चिवचिवाट करू लागले आणि मानवाला वाचा प्राप्त झाली. हंस हे वाहन का? जेव्हा सरस्वतीला तिचे वाहन निवडण्यास सांगितले गेले तेव्हा तिने सर्व पक्ष्यांची परीक्षा घेतली. तिने दूध आणि पाणी एकत्र केलेला कटोरा समोर ठेवला आणि जो ते वेगळे करेल त्याला आपले वाहन म्हणून निवडण्याचे ठरवले. मोर, पोपट आणि इतर पक्षी अपयशी ठरले. शेवटी हंसाने आपल्या विवेकाचा वापर करून केवळ दूध ग्रहण केले आणि पाण्याचा थेंबही न घेता ते वेगळे केले. म्हणून हंसाला सरस्वतीचे वाहन मानले जाते, जे विवेकाचे प्रतीक आहे. ब्रह्मदेवांना दिलेला शाप. कथेनुसार ब्रह्मदेवांना स्वतःच्या सृष्टीचा गर्व झाला आणि त्यांच्या मनात सरस्वतीबद्दल चुकीचे भाव निर्माण झाले. या मर्यादेचे उल्लंघन केल्याबद्दल सरस्वती आणि महादेव संतप्त झाले. महादेवांनी ब्रह्मदेवांचे पाचवे शिर कापले आणि सरस्वती मातेने त्यांना शाप दिला की पृथ्वीवर त्यांची पूजा केली जाणार नाही, केवळ पुष्करमध्ये त्यांचे एक मंदिर असेल. ज्ञान, धन आणि शक्ती. माता लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांच्यातील संवादातून हे स्पष्ट होते की धन आणि शक्ती
जरी महत्त्वाची असली.
तरी ज्ञानाशिवाय ती दिशाहीन आणि घातक ठरू शकतात. ज्ञान हेच धन आणि शक्तीला योग्य मार्ग दाखवते. राजा राजवर्धनाची कथा. एक गर्विष्ठ राजा जो सुरुवातीला केवळ धन आणि शक्तीची मागणी करतो, पण शेवटी त्याला उमजते की ज्ञानाशिवाय या गोष्टी निरर्थक आहेत. सरस्वतीच्या आशीर्वादाने जेव्हा त्याला ज्ञान आणि विवेक प्राप्त होतो, तेव्हा तो एक आदर्श राजा बनतो. वसंत पंचमीचे महत्त्व. वसंत पंचमी हा दिवस माता सरस्वतीचा प्रकट दिन मानला जातो. या दिवशी ज्ञानाची पूजा केली जाते आणि लहान मुलांचा अक्षर अभ्यास किंवा विद्यारंभ संस्कार केला जातो. पिवळा रंग हा ज्ञान, उत्साह आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. म्हणून या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून सरस्वतीची आराधना केली जाते. थोडक्यात सांगायचे तर माता सरस्वती ही केवळ विद्येची देवी नसून ती विवेक, संगीत आणि संवादाची निर्माती आहे. तिच्या कृपेने मानवाचे जीवन सार्थ होते. एक. सरस्वती नदी लुप्त होण्याचे रहस्य. या व्हिडिओमध्ये सरस्वती नदीबद्दल दोन प्रमुख पौराणिक कथा सांगितल्या आहेत. पांडवांची कथा. जेव्हा पांडव स्वर्गारोहणासाठी जात होते, तेव्हा सरस्वती नदीने मार्ग देण्यास नकार दिला. तेव्हा भीमाने संतापून आपल्या गदेने प्रहार केला, ज्यामुळे नदी पाताळात म्हणजे पृथ्वीच्या आत विलीन झाली.
गणेश आणि व्यास.
ऋषींची कथा.
महाभारताच्या लेखनावेळी सरस्वती नदीच्या पाण्याचा आवाज खूप येत होता, ज्यामुळे गणपतीला लिहिण्यात अडथळा येत होता. नदीने आपला वेग कमी करण्यास नकार दिल्याने व्यास ऋषी आणि गणपतीने तिला अदृश्य होण्याचा शाप दिला. दोन. विवेक आणि ज्ञानाचे महत्त्व. राजा वर्धनाची शिकवण. राजा वर्धनाला इंद्रदेवाने तीन वर दिले होते. पहिल्या दोन वरांमध्ये त्याने अफाट संपत्ती आणि अतुल्य शक्ती मागितली, पण ज्ञानाअभावी तो अहंकारी झाला आणि प्रजेवर अन्याय करू लागला. शेवटी जेव्हा त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली, तेव्हा त्याने तिसऱ्या वरात सरस्वती मातेकडून विवेक आणि ज्ञान मागितले. यावरून हे सिद्ध होते की संपत्ती आणि शक्ती कितीही असली तरी ती योग्य प्रकारे वापरण्यासाठी ज्ञानाची नितांत गरज असते. तीन. सरस्वती मातेची प्रतीके. देवीच्या चार हातातील वस्तूंचे विशेष महत्त्व व्हिडिओत सांगितले आहे. वीणा संगीत आणि नादाचे प्रतीक. पुस्तक वेद आणि अपार ज्ञानांचे प्रतीक. स्फटिक माळ ध्यान आणि साधनेचे प्रतीक. कमळ शुद्धता आणि सात्विकतेचे प्रतीक. व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीनुसार सरस्वती नदीचे रहस्य आणि वसंत पंचमीचा विधी याबद्दलची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. एक. सरस्वती नदी लुप्त होण्याचे रहस्य. पौराणिक कथा. सरस्वती नदी ही प्राचीन काळी अत्यंत पवित्र आणि गंगा नदीपेक्षाही श्रेष्ठ मानली जात असे. ऋषीमुनींनी याच नदीच्या तीरावर वेदांची रचना केली, पण ती का लुप्त झाली याबद्दल दोन मुख्य कथा व्हिडिओत आहेत. भीमाचा गदा प्रहार. जेव्हा पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गारोहिणी पर्वताकडे जात होते, तेव्हा त्यांच्या मार्गात सरस्वती नदी आली.
द्रौपदीला नदी पार करणे कठीण जात होते. पांडवांनी नदीला मार्ग देण्याची विनंती केली, पण नदीने आपला प्रवाह रोखण्यास नकार दिला. तेव्हा भीमाने संतापून आपल्या गदेने नदीवर जोरात प्रहार केला. या प्रहारामुळे नदी तिथेच जमिनीत गाडली गेली आणि पाताळात विलीन झाली. आजही तिथे एक मोठी शिळा म्हणजे दगड आहे, जिथून नदी अदृश्य होते. गणपती आणि व्यास ऋषींचा शाप. महर्षी व्यास जेव्हा महाभारताची रचना करीत होते आणि गणपती ते लिहित होते, तेव्हा सरस्वती नदीच्या प्रवाहाचा आवाज खूप मोठा येत होता. या आवाजामुळे गणपतीला ऐकण्यात आणि लिहिण्यात अडथळा येत होता. नदीने आपला वेग कमी करण्याची विनंती नाकारल्यामुळे महर्षी व्यास आणि गणपतीने तिला अदृश्य होण्याचा शाप दिला. तेव्हापासून ती नदी पृथ्वीच्या आत विलीन होऊन गुप्तपणे वाहू लागली. दोन. वसंत पंचमी पूजेचा विधी आणि परंपरा. वसंत पंचमी हा दिवस माता सरस्वतीचा प्रकट दिन म्हणजेच तिचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी खालीलप्रमाणे विधी केले जातात. पिवळ्या रंगाचे महत्त्व. पिवळा रंग हा ज्ञान, ऊर्जा आणि मांगल्याचे प्रतीक आहे. या दिवशी भाविक पिवळे वस्त्र परिधान करतात. देवीला पिवळी फुले अर्पण केली जातात आणि प्रसादात केशरयुक्त भात किंवा पिवळ्या मिठाईचा भोग चढवला जातो. विद्यारंभ संस्कार, अक्षर अभ्यास. हा दिवस लहान मुलांच्या शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. अनेक ठिकाणी या दिवशी मुलांकडून पाटीवर पहिले अक्षर गिरवून घेतले जाते, ज्याला विद्यारंभ संस्कार म्हणतात. साधना आणि पूजा. विद्यार्थी, कलावंत, संगीतकार आणि लेखक आपली पुस्तके, वाद्ये आणि पेन सरस्वती मातेच्या चरणी ठेवतात. अशी श्रद्धा आहे की यामुळे त्यांच्या बुद्धीला धार येते आणि अहंकार नष्ट होऊन नम्रता येते. बीजमंत्राचा जप.
ज्ञानाच्या प्राप्तीसाठी देवीचा बीजमंत्र ओम सरस्वते नमः याचा जप करणे लाभदायक मानले जाते, ज्यामुळे मन एकाग्र होते. थोडक्यात सांगायचे तर सरस्वती नदीचे लुप्त होणे हे निसर्गाचे आणि शापाचे एक रहस्य आहे. तर वसंत पंचमी ही आपल्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश आणणारा उत्सव आहे. वसंत पंचमी पूजेची विधी, स्नान आणि वेशभूषा. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. देवीची स्थापना. पाटावर पिवळे वस्त्र अंथरून माता सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. अर्घ्य आणि नैवेद्य. पिवळी फुले, अक्षता आणि पिवळ्या रंगाचा प्रसाद, केशरी भात किंवा पिवळी मिठाई अर्पण करावी. विद्यारंभ. या दिवशी पाटी, पेन्सिल किंवा पुस्तकाची पूजा करावी. लहान मुलांना पहिले अक्षर गिरवायला शिकवावे. मंत्र जप. ओम एस ही क्ली सरस्वतये नमः किंवा ओम सरस्वते नमः या मंत्राचा जप करावा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? नक्कीच जय सरस्वती माता असे कमेंट करा. माहिती आवडल्यास लाईक करा. आपल्या Bhavikk Bhaktimay या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.